एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यामधला वाद हा सर्वश्रुत आहे. हे दोघेही वेळोवेळी एकमेकांवर टीका करत असतात. काल सुद्धा अशीच टीका करण्यात आली होती एकमेकांवर आणि यानंतर आता गिरीश महाजन यांचे समर्थक आक्रमक झालेले आहेत. एकनाथ खडसेंच्या वक्तव्याचा गिरीश महाजन यांच्या समर्थकांनी निषेध केलेला आहे. वरणगाव इथं महाजन यांच्या समर्थकांनी निदर्शनं केलेली आहेत. महाजनांचे I S महिलेशी संबंध आहेत असा आरोप खडसे यांनी केला होता, असं वक्तव्य त्यांनी केला होता. त्यानंतर महाजन यांच्या समर्थकांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
आदरणीय गिरीश भाऊ महाजन या राज्याचा विकासाचा गाडा हाकलताय. आज विकास करत असताना अनेक प्रकारच्या या जळगाव जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्राचा विकास त्यांनी केला आणि शेवटी लोकनेता आहे जो चोवीस बाय सात काम करतो, तो चोवीस तास जनतेसाठी अधिकाऱ्यांच्या संपर्कात त्या माध्यमातून त्याच्यामध्ये असतो आणि अशा अधिकाऱ्यांच्या संपर्कात असणारे जनतेचे प्रश्न सोडवणारे आमच्या या जळगाव जिल्ह्याचे लोकनेते आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्यावर जे बेताल वक्तव्य राष्ट्रवादीचे आमदार एकनाथ खडसे यांनी इथे केलं आहे, त्यांचा आम्ही परत इथे जाहीर निषेध करतो.